संपूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये फिरत असताना युवकांची मोठी साथ आहे आणि आज युवक खूप मोठ्या प्रमाणावर बाहेर पडलेले आहेत या मतदारसंघामध्ये विकास होण्याची आणि नांदी होण्याचे दिवस आलेले आहेत येणाऱ्या वीस तारीखला प्रचंड मताने मतपेटी विशालमय होणार आहे त्यामुळे त्यामुळे या मतदारसंघातील जेवढे युवक आहेत त्यांनी आज एवढंच ठरवलेलं आहे की विशाल परब यांना आमदार बनवणं काळाची गरज आहे हे प्रत्येकाला वाटत आहे एकंदर आपण या ठिकाणी बांधा शहर बांदा शहरात श्री बांदेश्वराचं दर्शन घेतलं देवीचं दर्शन घेतलं काय इप्सित तुमचं या ठिकाणी साध्य होण्यासाठी तुम्ही सांगितलंय बांदेश्वर देव आणि संपूर्ण देवदेवतांचा आशीर्वाद आशीर्वाद विशालप्रमाणे नक्कीच आहे परंतु मला एकच सांगावं असं वाटतंय की या मतदारसंघात काळाची बदल करण्याची आज वेळ आलेली आहे बदला घडणार आहे आणि लोक आणि जनता खूप शांत आहे कोणी काही बोलून दाखवत नाहीत पण जे ना व्हायचं ते नक्कीच होणार येणाऱ्या तेवीस तारीखला ते न दिसून जाईल निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मतदान होऊन एकंदर सगळ्या परिस्थितीत आज तुम्ही आढावा घेतलेला आहे युवक वर्ग तुमच्या बरोबर आहे तर या युवक वर्गासाठी तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं विजन काय आहे सर्वात मोठं विजन जे हेच आहे की प्रचंड बेरोजगारी या मतदारसंघामध्ये आहे आणि आमचे तरुण लोक आज कामानिमित्त भटकत आहेत गोव्याला मुंबईला पुण्याला जात आहे तर माझं पहिलं विजन असेल हॉस्पिटल आणि हॉस्पिटल बनवणे आणि दुसरं जे विजन आहे ते माझं बेरोजगारी दूर करणे या तरुणांच्या हाताला काम देणे तरुणांना घडवणे हे माझं सक्षम करण्याचं एक माझं ध्येय आहे